Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी मस्त अशी गोड खोबऱ्याची आणि गुळाची वडी बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी इकडे घेतलेलं आहे खोबरं, छान असं खिसून घेतलेलं आहे खोबरं, असं थोडंसं वल्ल खोबरं आहे, वल्ल्या खोबऱ्याची वडी बनवायची आपल्याला. आणि इकडे घेतलेला आहे गूळ आपण. आता हे साधारण मी ही एक नारळ खवून घेतलेला आहे, बारीक छान असा खिसून घेतलेला आहे. आता याला आपण टाकणार आहे, जसा लागेल असा एक गूळ टाकायचा आहे. एक नारळाला आपल्याला आठ पाव गूळ भरपूर होईल. तर आता हे आपल्याला अशा प्रकारे बघा हे गूळ खिसून घ्यायचा आहे. त्या खिसणीने आपण गूळ खिसून घेणार आहे. खोबरं पण खिसणीने बारीक छान असं खिसून घेतलेलं आहे आपण. हे बघा, मस्त असा खिस गूळ खिसला जातो, बघू शकता तुम्ही. मस्त असं घरच्या घरी एखादं समजा गोड बाहेरून आपण काही आणतो, गोड पदार्थ लागतं खायला, मग असं जर आपण घरच्या घरी छान असं पौष्टिक जर बनवून ठेवलं तर मुले आवडीने खात्यान आणि त्यांना दुसरं काय होणार पण नाही आपल्या घरच्या ह्या गोड पदार्थाने. त्यासाठी हे बघा आता खोबरं बघा इकडे बघू शकता, असं गुळ आपल्याला हे बघा खिसणीने छान बारीक खिसून घ्यायचा आहे. हे बघा एकदम छान असा मऊ गुळ आहे, मस्त खिसला जातो खिसणीने आपल्या. आता आपण खिसून घेणार आहे, जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला गुळ टाकायचा आहे याच्यामध्ये. हे बघा बघू शकता किती छान मस्त मऊ एकदम गुळ आहे, त्याच्यामुळे चांगला खिसला गेला. आता एवढा गुळ आपल्याला बास झालेला आहे. आणि इकडे घेतलेला आहे बघा एवढं खोबरं आहे आपलं. खोबरं बी ह्याच खिसणीने मी छान असं खिसून घेतलेलं आहे. थोडंसं मोठं मोठं राहिलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जास्त वडीमध्ये आपल्या हे होईल. हे मोठं काढून घेऊ आणि छान मस्त आपल्याला एकदम छान मऊ अशी तोंडात टाकली की विरघळणारी अशी वडी बनवायची गुळ आणि खोबऱ्याची. आणि गुळ पण चांगला असतो खायला आणि खोबरं सुद्धा मुलांसाठी आपल्या खायला चांगलं असतं. त्यासाठी मस्त अशी गोड घरच्या घरी छान मिठाई बनवून आपण मुलांसाठी ठेवणार आहे. सहज आपण हे पंधरा दिवस ठेवलं तरी डब्यात छान प्रकारे ही गुळ आणि खोबऱ्याची वडी राहते. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करू. तर तर सर्वात आधी आपण गॅस चालू करून घेणार आहे आणि एक आपण कढई ठेवून घेतलेली आहे. तर छान मस्त अशी आपल्याला ही वडी बनवायची आहे. कढई आपल्याला थोडीशी गरम होऊ द्यायची आहे.
हे बघा, कढई आपली गरम झालेली आहे. आता आपण एक चमचा मस्त साजूक गावरान तूप टाकून घ्यायचंय आपल्याला. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. मी एक ते दीड चमचा टाकणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाक कमी जास्त करू शकता तुपाला. आणि तूप थोडंसं गरम झालं की आपल्याला लगेच खोबरं टाकून घ्यायचंय. आणि खोबऱ्याला थोडंसं छान मस्त असं आपल्याला तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणखीन ह्या खोबऱ्याची चव वाढते. थोडंसं परतून घ्यायचंय आपल्याला याला. हे बघा, छान असं मस्त खरपूस आपलं खोबरं भाजून झालेलं आहे.
मध्येच कशाला जाताय मग आता कुठे?
आता आपल्याला जेवढं लागेल एवढं असं गुळ आपल्याला टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये.
हा.
असं
हा, बरोबर की मग. हम्म.
एकदा जास्त नाही टाकायचा, जसा लागेल असा आपल्याला ह्याच्यामध्ये गुळ टाकायचा आहे. आणि गुळ टाकून चांगलं आपल्याला हे खोबरं मस्त असं परतून घ्यायचं आहे.
मग आता कुठे तुम्ही?
हे बघा, गुळ टाकलं ना गरमीमुळे लगेच विरघळतो गुळ आणि छान मस्त आपल्याला सगळं खोबरं आणि गुळ मस्त विरघळून छान घ्यायचंय.
हा, या थोडं तुम्ही बारा एक वाजता तुम्हाला यायला. साडे दहा वाजल्यात आता. बारा एक वाजतील तुम्हाला यायला. या येतो घेऊन. येतो.
तर छान आपल्याला हलवून हलवून छान असं हे खोबरं गुळ परतून घ्यायचंय.
लावायला.
हे बघा, छान असं गुळ आणि आपल्याला खोबऱ्याला थोडं गॅस कमी ठेवायचा आहे, नाहीतर आपलं खोबरं करपलं जातं. त्याच्यामुळं कमी गॅसवरच आपल्याला छान असा गूळ थोडासा वितळून घ्यायचा आहे. आणि थोडासा गूळ वितळला की लगेच आपल्याला मग हे करून घ्यायचंय, काढून घ्यायचं. अजून थोडा वेळ आपण त्याला चांगलं परतावणार आहे. छान कमी गॅसवरच आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे ह्याला. मग हळूहळू ही गुळ आपलं थोडंसं थोडंसं असं पाणी सुटतं आणि मग आपल्याला ह्याला सेट करायचंय. आता आपल्याला ज्या ताटामध्ये सेट करायची आहे वडी त्याला थोडंसं आपण तूप लावून घेणार आहे, कारण वडी आपली व्यवस्थित अशी निघली पाहिजे ना. आपली वडी ह्याच्यावर सेट झाल्याच्या नंतर तूप लावलं ना आणि वडीला छान असं टेस्ट पण येते चांगली, तुपाची टेस्ट पण येते आणि वडी आपली सहज काढू शकतो आपण. जेवढी पसरावायची तेवढं आपल्याला हे तूप असं लावून घ्यायचं आहे. हा, हे बघा, आता आपलं छान असं गुळ आणि खोबरं परतून झालेलं आहे. आता आपण या ताटामध्ये याला काढून घेणार आहे.
मग घेऊन जातो आणि येतो ना.
एक वाटी देतो ते.
तुम्हाला ह्याच्यामध्ये विलायची काय ड्रायफ्रूट वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसं. आता एका आपल्याला एखाद्या वाटीच्या साहाय्याने अशी मस्त आपल्याला हिला सेट करून घ्यायची. कट कर, घे इकडे घे. आता जशी पाहिजे तशी आपण ह्याला आता हे सेट करून ठेवणार आहे. तुम्हाला जशी जाड जेवढी जाडीची पाहिजे तेवढ्या जाडीची, तुम्हाला जशी पातळ लागते तशी तुम्ही हिला बनवू शकता. आणि असं छान असं ह्या पेल्याने आपल्याला वाटीने छान असं दाबून घ्यायचे हिला, कारण असं छान सेट होती. एकदा सेट झाली ना मस्त असं परत आपल्याला काही करता येत नाहीये. हे बघा, आपलं जवळ आपलं हे सारण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्या वाटीने मस्त असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे छान मस्त अशी सेट होती वडी आपली एकदम छान. हे बघा, बघू शकता एकदम छान अशी सेट सुद्धा झालेली आहे. फक्त आता एक ह्याला याला आपण अर्धा तास ठेवला. हे बघा मैत्रिणींनो, मस्त अशी हे बघा वडी एकदम छान अशी सेट सुद्धा झालेली आहे, बघू शकता. जास्त काय अशी मस्त चौकनी काप मारलेले नाहीयेत मी. हे बघा, जशी तशी मस्त अशी वडी एकदम छान अशी सेट झालेली आहे आपली, खायला एकदम छान अशी. मग आजचा हा गुळ आणि आपल्या खोबऱ्याच्या वडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो. बाय बाय मैत्रिणींनो.